प्रेरणा त्या ठिकाणी देण्याकरता उपस्थित असणारे ओम प्रकाशजी धूत साहेब, त्यांना त्या ठिकाणी लवकर जाण्याचं आहे, त्यामुळे मी त्यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत अगदी थोड्याच वेळेमध्ये त्या ठिकाणी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते.
भूदान श्रेष्ठ दान, भूदान हे श्रेष्ठ दान आज ज्यांनी कोणी केलेले आहे ते खरंच अगदी म्हणजे
ते दुसरा माईक द्या. ते दुसरा माईक द्या.
बरं, असू द्या, असू द्या, येते येते येते. ते भाग्यवान आहेत, त्यांना माझा प्रणाम. आणि इथे जमलेली आहे साधू संत मंडळी आणि आपल्या गावातले विद्वान आणि पुढारी वगैरे, ते त्यांनाही माझा नमस्कार. आमच्या गुरुकुलमध्ये गावाकडे आम्ही जे थोडाफार माझा 90% वाटा आहे खारीचा, ते स्वामीजींना आम्ही गुरु कुलपती नेमलं होतं, पण तिथं संस्कार थोडंसं त्याच्या दोघांच्या विचारात असल्यामुळे ते तिथून निघून आले. आज तिथं 100पेक्षा अधिक विद्यार्थी आहेत. आमचा एकच उद्देश असतो की धार्मिक शिक्षण, परंतु ह्या शिक्षणाबरोबर ते मिळालं पाहिजे. नुसतंच संन्यासाचं शिक्षण घेऊन ठीक आहे, तो मार्ग त्यांचाही बरोबर आहे, पण आमचा मार्ग आहे की जे आपले वारकरी संप्रदाय म्हणा किंवा आपल्या हिंदू धर्माचं शिक्षण आणि शालेय शिक्षण हे व्हावं, असंच आदर्श गुरुकुल याला आहे, वेदांत गुरुकुल आश्रम खोळ. महाराज अगदी फेमस आहे तिथले आणि त्यांचं बी आहे. ह्या वर्षी आता चालू झालं जूनमध्ये, तिथं 12-13 विद्यार्थी अनाथ आहेत आळंदीला. आणि कान्हेवाडीला जे आहे तिथं 100 विद्यार्थी आहेत. त्यांच्याबरोबर ते आमचे स्वामीजी आले, 5 विद्यार्थ्यांपासून सुरुवात केली. स्वामीजी नाही म्हटलं तर तुम्ही सुरू करा, पण ते ठीक आहे. आता योगाच्या गोष्टी असतात. तिथे 100 विद्यार्थी जवळपास आहेत. तिथे गोशाळा आहे, ब्राह्मण गल्ली आहे. आमचा एकच उद्देश आहे की शिक्षणाबरोबर पहिलं तर आपल्या धर्माचं शिक्षण पाहिजे. सध्याच्याला समाज भरकटत चाललेला आहे. धर्माचं शिक्षण नाही, धर्माभिमान नाही, स्वाभिमान नाही, राष्ट्राभिमान नाही, कसलाच अभिमान नाही. फक्त काय पैसा, माझा परिवार, माझी, बस याच्या व्यतिरिक्त काही नाही. ठीक आहे, आता महाराज साधू संतांच्या आशीर्वादाने आमच्या इथे चाललेले आहे आमचा मार्ग, आम्ही तो करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. गोभक्त ज्यांनी अनेक ठिकाणी गोशाळा सुरू केल्या, संत महापुरुषांची सेवा निरंतर करतात.
गोशाळा आहे आपली स्वतःची.
असं नाही की ते फक्त इथे आले, अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी जाऊन संत महापुरुषांची सेवा करतात. अनेक ठिकाणी गोशाळा त्यांनी चालवलेली आहे. तर खरंच गोमातेचे भक्त असणारे धूत साहेब, ज्यांनी की सगळ्यात पहिलं वाक्य सांगितलं भूमिदानम सगळ्यात श्रेष्ठ दान आहे, तर भूदान करणारे भूदाता त्यांना त्यांनीही खूप सुंदर असे धन्यवाद ज्ञापित केले.
नाही ना
खूप खूप धन्यवाद. आणि त्यांच्याच सोबत आलेले हरिभक्त परायण महादेव महाराज आळंदी देवाची, तेही आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करतील, त्यांनी पुढे यावं.
हॅलो, 50 गो आपल्याकडे. गो 5 पैसे आपण कोणाचं दान घेत नाही, गव्हर्नमेंटचं नाही, कशाच नाही, काहीच नाही. 5 पैसे गुजरवाडी.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वराशी.
हॅलो, हां बोला, थोडक्यात बोला.
शंकरम शंकराचार्य केशवम बादरायणम सूत्रभाष्य कृतो वंदे भगवंतो पुनः पुनः.
हां, आदर कानाला मामाचा टेम्पो गेला, अर्ध्या तासात पोहोचेल गुजरवाडी.
आज या पवित्र दिवशी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या साक्षीनं साधुसंत महंताच्या उपस्थितीमध्ये आशीर्वादाने या ठिकाणी गुरुकुलचा शुभारंभ भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे.
हो.
आत्ताच आमचे गजरा सोशल फाउंडेशनचे सर्वेसर्वा बापूजी ओंकार शेठ ओमप्रकाश शेठ धूत हे बोलले. त्यांचा नेहमीचा बोलण्याचा वेगळा असल्यामुळे ते आवाजाचा काही संपर्क झाला नाही जास्तीच प्रमाणात. तर थोडंसं विश्लेषण करतो त्याच्याबद्दल की पुण्यासारख्या ठिकाणी केवळ बोलण्याने न तर कृतीतून करून दाखवणारे ओमप्रकाश शेठ धूत आहेत. त्यांच्या की सोसायटीमध्ये गोशाळा आहे, आपल्या शेतामध्ये गायी नाहीत, त्यांच्या सोसायटीमध्ये सुद्धा गायी आहेत. असे बापूजी आणि केवळ स्वतःच नाही तर त्यांचे दोन्ही चिरंजीव, आप्तेष्ट सर्व नातेवाईक ते गोसेवेसाठी ते लावतात. केवळ गोसेवा.